नमस्कार, मी निकिता. निकिता रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत daalpath bhaji. तर चला बनवायला सुरू करूया. तर सर्वात आधी मी कढईमध्ये मिरच्या तेल घालून मिरच्या भाजून घेतल्या. त्यानंतर इथे मी हिरवीगार अशी कांद्याची पात घेतली आहे. कांदे आपल्याला भाजीमध्ये वापरायची नाहीत, फक्त आपण पातच भाजीमध्ये वापरणार आहोत. तर आता आपल्याला बारीक बारीक अशी आपल्याला पात कापून घ्यायची आहे. आता तुम्ही म्हणाल पात धुतली आधी का नाही, तर मी पात आधी धुतलीच नाही. कोणती पण भाजी आधी धुवून घ्यावे हे पण मला माहिती आहे, पण पात धुवायला थोडं अवघड जाते, त्यामुळे मी पात आधी धुतली नाही. मस्त अशी आपल्याला पात बारीक बारीक आपल्याला कापून घ्यायची आहे. आईच्या मागे शेतातील खूप कामे होती, त्यामुळे आई म्हणत होती की आज तू ना daalpath bhaji बनव. त्यामुळे मलाच आईने daalpath bhaji बनवायला सांगितलं. तर बघा अशा पद्धतीने बारीक बारीक मी इथे पात कापून घेतली आहे. आता आपण याला स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. पाणी घालून याला आपल्याला पात धुवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी पात स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर भाजलेल्या हिरव्या मिरच्या खलबत्त्यामध्ये टाकूया. दोन ते तीन लसणाच्या काचोळ्या, कोथिंबीर आणि मीठ टाकून मी ठेचा वाटून घेणार आहे. कधी पण ठेचा मीठ टाकूनच वाटून घ्यावे, त्याने ठेचाला चव छान येते. त्यानंतर आपण त्याच कढईमध्ये तेल घालू. इथे मी मुंगाची डाळ भिजत घातली होती, ते इथे मी घातली आहे. मुंगाची डाळ अर्धकच्ची अशी भिजली आहे. तेलामध्ये मस्त अशी फ्राय करून घेऊया. त्यानंतर यामध्ये वाटलेला ठेचा घालून व्यवस्थित असं मिक्स करू. अगदी थोडी आपल्याला यामध्ये हळद घालायची आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून मुंगाची डाळ फ्राय करून घेऊया. बघा मस्त अशी तेलामध्ये मुंगाची डाळ फ्राय झाली आहे. त्यानंतर आपण यामध्ये स्वच्छ धुतलेली कांद्याची पात घालूया आणि व्यवस्थित आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने मी डाळ डाळ आणि कांद्याची पात व्यवस्थित अशी मिक्स करून घेतली आहे. आपल्याला कांद्याची पात आणि डाळ अशी व्यवस्थित आपल्याला यामध्ये शिजून घ्यायची आहे.
बघा, मस्त अशी आपल्याला डाळपात यामध्ये शिजून घ्यायची आहे. बघा, मस्त अशी डाळपात आपली शिजली आहे. आता प्लेटमध्ये सर्व करून घेऊ. ही कांद्याची डाळपात ना तुम्ही ज्वारीची भाकरी बरोबर खा, खूप छान लागते, पण मी चपाती बरोबरच खाणार आहे. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.